भूत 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 भूत. अरे माझा बूट कुठे गेला? माझ्या आबाजांचा बूट आहे, मला तो आणला पाहिजे. नाही मला गेलं पाहिजे. आलो मी. आईला काय पडलं? भूत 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 भूत. श्रावणचा महिना मिळना हो मटण, आणि भाकरी संग खातुया भेंडीन वरण, आणि मिळना झाली या बोकडाची नळी, आणि मिळना झाली या वो कोंबडीची तंगडी. श्रावणचा महिना मिळना हो मटण, आणि भाकरी संग खातुया डाळण किडक वांग.
अरे तिकडं बघ कसला जंगली बाबा आलाय. बाबा तोंडात झाड कशाला घालत होता?
अरे शिवराज, हा झाड नव्हे, ही जडीबुटी आहे, जडीबुटी. हिने दात मजबूत होतात.
ती नव आत का घातलाय का नाही?
हा भाड्या, तुला मी ओम ह्रीम क्लीम चामुंडाय वच्छे. ओम ह्रीम क्लीम. दिसतंय, दिसतंय मला तुझं सगळं दिसतंय.
आईला कोण वरडायला लागलं या? कोण आहे?
मला तुझं मागचं दिसतंय आणि पुढचं पण दिसतंय.
आईला कोणाला काय दिसायला लागलं या? कोण आहे इथं? हा महाराज, अहो महाराज इथं काय करताय महाराज?
यो बालका यो, माझ्या जवळ यो.
महाराज तुम्हाला काय दिसलं?
हा बालका, तुझा हात पुढे कर.
हा हात पुढं हे का महाराज?
अरे कसला वास येतो तुझ्या हाताचा.
अहो महाराज मी आत्ताच धुवून आलोय. अहो काय झालं महाराज?
बालका, तुला खाता हात मागितलाय, धुता नाही.
हा असं मला काय माहिती महाराज. हा घ्या मग खाता हात,
काय बघतोय मी?
म्हणजे हात बघताय.
ओम भ्रीम क्लीम चामुंडाय बच्चे.
अहो महाराज, महाराज असं तापू नका महाराज, शांत व्हा. काय झालं महाराज?
बालका, असा जवळ ये, जवळ ये, तुझं भविष्य सांगतो मी.
हा महाराज असं हा
मी काय साधा सुधा स्वामी नाही बालका.
सांगा सांगा महाराज. होय होय महाराज सांगा. हा
आई वडिलासाठी, बायका पोरासाठी तुझं लय कष्ट आहे.
बरोबर आहे महाराज, बरोबर आहे.
राब राब राबतोयस, दिवसाची रात करतोयस, आणि तिची कुणाला कदर नाही, तुला घरात किंमत नाही.
होय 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 महाराज. <laughs> महाराज बरोबर बोलला तुम्ही. माझी कदर फक्त तुम्हीच ओळखली.
चामुंडाय बच्चे.
बरोबर आहे महाराज, सगळ्या घरादारासाठी राब राब राबतो पण मला कोण सकट विचारत नाही महाराज. आणखीन एक बातमी आंतरकोट्यातली सांगतो महाराज.
कानात सांग, कानात सांग.
कान जरा जवळ करा महाराज. अहो महाराज, रोजचा बायको मला मुक्काच कर देत नाही, मुक्काच कर देत नाही.
काय होतंय? रातचा देत नाही, मग दिवसा घ्यायचा.
हो महाराज, तुम्हाला काय कळते का नाही? अहो घरात दिवसा पोरं बाळं असते ती. हा हा.
बालका, काय मागते बायको मग?
अहो बायको म्हणत्या ती गाणं बघितल्यापासून खुळी झाल्या.
कुठलं गाणं?
सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण पाहिजे म्हणत्या.
झुमका पाहिजे, सोनं पाहिजे.
हो महाराज, होय महाराज.
बालका, तू काळजी करू नकोस.
हा काय म्हणताय महाराज?
तू मोठ्या दृष्टीचा, मोठ्या ताकदीचा माणूस आहेस.
बरोबर आहे महाराज.
तुला सोनंच पाहिजे ना, देतो तुला मी सोनं.
हो महाराज, महाराजची कृपा होईल माझ्या महाराज.
ओम ह्रीं क्लीं चामुंडाय वच्चे. तुला मी काय साधा माणूस वाटलो काय?
नाही महाराज.
ओम चामुंडाय वच्चे.
हो महाराज, काय आहे महाराज?
काय हाय हे?
हा
परीस आहे, परीस.
त्यानं काय काय असते बाडगड महाराज?
ज्या वस्तूला ही परीस लागल त्याच सोनं होईल.
हा काय सांगताय महाराज? मग हे लवकर लावा की माझ्या अंगाला.
हा.
आईला आणि कुठला महाराज येऊन बसला,
ओम क्लीं चामुंडाय वच्चे.
महाराज,
काय चाललंय?
तर मी असा बोंबलत फिरलो असतो का?
मग काय म्हणताय महाराज?
त्याला वस्तू पण चांगली पाहिजे.
मग काय करू म्हणताय महाराज?
इथनं पाठीमागचा जंगलात, जंगलाच्या मधोमध एक पौराणिक बूट आहे, बूट 500 वर्षापूर्वीचा बूट आहे.
हा हा बर. हा
तो घेऊन ये इथं ये.
बर.
त्या बुटाला मी ही लावलं की बुटाचं काय होईल?
हा सोनं.
हा सोन्याचा बूट, बाप्पाला सोन्याचा बूट घालणार. मला बी गेलं पाहिजे लवकर, नानाला घेऊन जातो आपण.
जातोय महाराज, जातो मी आता. तुमचा आशीर्वाद असू दे महाराज.
निघ.
जातो महाराज. आईला आलोय मी खरं, पण एकट्याला का लय बे वाटतंय. एक काम करतो, जोडीला कोणाला तर घेतो. कसं आहे जंगल लय मोठं आहे हो. जातो आपलं सुयोग आपला वागावकर त्याला घेतो जातो बाबा. जोडीला कोणतर असलं बरं असतंय. चला जातो बाबा आता.
आप्पा कशाला का मला इथे जंगलात घेऊन आलाय?
हा का काय काळजी करू नको. तुला पैसे भेटलं म्हणजे बस नव्ह का? तुला सोन्याची स्कीम आहे, सोनं मिळते मग फक्त माझ्यावर तू चल. काय होत नाही रे, चल. पैसे मिळालं म्हणजे बस, बाकीच काय टेन्शन घेऊ नको तू.
बस बस, चल चल चल.
चल चल नुसतं माझ्यावर.
नाना
अरे बाबा कुठं आणलंय बाबा ही?
नाना, त्या मांत्रिकानं आप्पाला सांगितलंय त्या जंगलात एक बूट आहे, तो बूट आणून मांत्रिकाला दिला की तो बूट सोन्याचा होणार.
काय सांगितलं? अरे सोन्याचा होणार, पण आपण जीवन मागे गेलो तर एका जंगल किस्त मोठं आहे.
आला का काय नसतंय जंगलात, झाड फक्त बघ.
हा मला बाबा भूता बिताचं लय भ्या वाटतं बरं का.
अरे भूत बीत कुठलं आलंय, काय नसतंय.
चल मग लवकर.
त्या आप्पाच्या आधी आपल्याला पोचलं पाहिजे.
आप्पा जरा दम लागलाय, जरा बसूया बाबा.
हा होय लागा जरा बस बाबा, इथं लय कंटाळा आला.
ये इथं इथं ये बस.
काय तुला सांगतो बुट गावाना पण काय जायला लय दम लागला बाबा. काय कुठे जंगल कसलं आलंय,
तू कवा लागा ते बूट गावायचा? त्या महाराजांनी तुला सांगितलंय कुठं गावायचा, आता कोणाला ठाव.
काय करायचं हुडकायचा प्रयत्न चाललाय.
बाबा कुठं आणून ठेवलंयस मला? मैंदाळ भ्या वाटतं या जंगलात.
नाना, अरे त्यो आपल्याला एकदा बूट घावला की सोन्याचा बूट होणार.
हा हा हा
हा सोन्याचा बूट झाला तुझं लगीन माझ्या बरोबर नाही, पोरगी एखादं बघू.
हा हा मग अरे होय की, होय की, होया लखपती होया आपण. हा
हा मग आणि किती बी खावा किती बी पिया की, मग कशाला टेन्शन घेतोय?
हा होय होय होय.
नाना नाना
देवा जगलो तू तुला नारळ पडतो.
नाना, काय
बिबट्या होता बाबा,
अरे गुल्या दिसतंय का काय?
दिसतंय तिथं?
जोरात भ्या वाटतंय.
दिसतंय का काय?
आलं का ते नाना कसं काय इथं?
आलं नाना, तुमच्या काय
ते नाना कसा काय आलाय?
मला घरला नाही रे,
नाना
नाना
मला घरला नाही, अजून माझं लगीन.
नाना रडलो काय नाना?
ऐका ऐका, भूत एकट्यालाच भ्यादवतोय.
हा होय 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 बरोबर.
आता आपण चौघ झालोय, कसा तर हुडकूया
हा
होय होय बाबा, वाटून घ्या, आपण घरलाच करून काय बाबा, तिकडे वाघ डरकाळी पडते वाटते.
आणि काय असेल ते चौघात वाटून घेऊया.
कशाला लागा तुझ्या नादाला लागून आलो.
लय भ्या वाटते.
चालतंय.
तुम्ही माझ्या मागणे या रे.
आला का मी बी आप्पाच ऐकलं, त्या साधूकडे गेलता आप्पा.
होय बाबा.
नाही कशाला
<laughs>
नाही, आपण आता चौघ आहे. हा मग
भ्यायचं नाही, ताट राहायचं.
चला नाना.
अरे पोरांनो, अरे कशाला बुटाचं पिठाचं प्याड काढलंय?
I I I I I I I
कशाला काय
आलं का?
बूट गावला गावला
जमलं की
बूट गावला.
जमलंय.
पोरानू तुम्ही असं करा, तुम्ही थांबा, मी जातो बूट घेऊन.
हा सगळी मिळून जायचं.
चौघात चौघात चला लवकर.
हो आपला मगाशीच विषय झालाय, काय असेल ती चौघात वाटून घ्यायचं.
हो वाटून खायचं.
पावशी तुम्ही चला लवकर.
चला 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 चला
चला लवकर जाऊया.
चला चला
चला चला
चालू घेऊन ये.
लवकर जाऊन आपलं करूया. चला.
चला.
आपल्याला बूट गावला आहे, बूट सोन्याचा करायचा, पैसा घ्यायचं, लगीन करायचं.
नानाला काय झालं? नानाला काय झालं?
काय झालं? ना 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 आता चला
नानाला अटॅक आला बहुतेक. ए उद्याला इथं जाऊन एक गडी कमी झाला. चला आपलं जाऊ. थोडं त्याला इथं, थोडी इथं चला.
चला चला चला.
चला चला. ए
काय झालंय तुला?
बघ
थांबा, याचं बरोबर व्यवस्था करायची.
हा
याचं किती भाग करायचं?
आता आपण तिघच आहे की, तीनच हिस्सा करायचं.
3.
माझा नानाला अटॅक आलाय, त्याला दवाखान्यात घातलाय.
ए
4 हिस्सा करायचं.
बर बाबा, चार कोरिया आपण लवकर जाऊया महाराजाकडे, त्याचं पुढली क्रिया करून घे सोनं बिनं.
चला सोन्याचा
चला लवकर, चला चला.
बूट
बूट, मग बूट घावल्या मी घेणार मला एक सूट.
चला.
ए शिस्तीत बाबा, नीट चाल नीट.
महाराज ध्यानाला बसले ती.
महाराज या, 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 महाराज आहे ते, महाराज आहे ते, या. ए थांबा, पळू नका, पळू नका, पळू नका, पळू नका.
चामुंडाय विच्चे.
महाराज आहे ती, महाराज आहे ती, पळू नका.
या बालकानू या, काय आणलाय सा तुम्ही?
महाराज म्या डॉल आणली या.
हा मूर्खा, तसला वाटलो काय तुला आम्ही?
मग संत्रा नाही आणलेली.
कामाचं काय झालं?
महाराज हा बघा आणलाय बूट.
हा बूट आणला.
उतर उतर तुझ्या मारे. महाराज,
माझ्या पंजोबानं घातलेला तो आजोबानं घातला, आजोबानं माझ्या बापाला दिला, बापानं मला दिला होता हे बूट.
महाराज लय खुश झालाय महाराज.
महाराज
लवकर सोन्याचा बूट करा,
लवकर लवकर करा महाराज.
करा लवकर लवकर.
करतो की करतो की, दम आहे का नाही तुम्हासनी?
आवरा महाराज, आवरा आवरा महाराज, कवा सोनं
करा करा.
का
बघतोय असं झालं या.
मापात बसतोय का बघूया.
एका बरोबर दोन दोन फी.
आयुष्यपत.
होय.
अरे त्याचं तुम्हाला कळायचं नाही बालकांनो.
अरे
जरा बघतो मापात पाप आहे का नाही. बालकांनो तुम्ही जरा इथं लक्ष ठेवा, तिथं कोण काहीतरी नेल.
हा हा
मी जरा बघतो बूट बसतोय का मला.
अहो पण बूट सोन्याचा कधी होणार?
सोन्याचं करणार कधी महाराज?
5 मिनिटं दम काढा की आलोच मी. आलो आलो लगेच आलो, लगेच आलो मी.
हा
अरे ते महाराज गेले की कधी येणार सोन्याचा बूट?
अरे बुटा नाही गेली तिथे केवढ्याच जात एवढे देतील की
कुठे गेले ते?
बुटा आणायला.
हो काय ते, हो तिकडे.
इकडे इकडे.
हा काय झालं?
तुमच्या देखतला का ते बूट घालून पळून गेलं.
काय झालं?
त्याला सोन्याचं नव्हतं, त्याचं एक बूट राहिलेलं, ते बूट मागायला लावून दिले आपल्या. धर त्याला त्याच्या आईचा.
अरे गंडीवले आपल्याला लागा. धर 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 त्याला,
त्याला
धर त्याला धर.
आमचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
लाईक करा,
हास्याची धमाल पार्टी अवश्य बघा.